बैलगाडी क्षेत्रातील पंढरी म्हणजेच पेडगाव हिंदकेसरी. मित्रांनो, पेडगावचं हिंदकेसरी मैदान उद्या आणि परवा पार पडणार आहे. उद्या ओपन तर परवा आदत होणार आहे, असं हे मैदानाचं स्वरूप असणार आहे. मित्रांनो, आज या मैदानाचे लाईव्ह लॉट 10 वाजल्यापासून काढण्यात येतील. मित्रांनो, या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे आगळं वेगळं नियोजन या मैदानात झालेलं आहे. माझ्या माहितीनुसार इतिहासात पहिल्यांदाच हे घडतंय की मैदानाच्या आदल्या दिवशीच कोणता नंदी कोणत्या गटात पळेल, त्याचा पायरा कोण असेल, हे संपूर्ण उघडकीस आज येणार आहे. मित्रांनो, खरंच या मैदानाचं एक आगळं वेगळं इतिहास घडणार आहे या मैदानात. या मैदानाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे की या मैदानात फक्त एकच चिठ्ठी असणार आहे. म्हणजे जे लपून पळत होते, गाडी चुकून पळत होते टॉपच्या, त्यांना त्याच गटामध्ये पळावं लागणार आहे, कारण चिठ्ठी एकच असणार आहे. आज कोणता नंदी कोणत्या गटात पळणार आहे, त्याचा पायरा कोण आहे, तास नंबर कोणता आहे, हे संपूर्ण आजच करणार आहे. त्यामुळे आजपासूनच या मैदानाची लढत पाहायला मिळेल. मित्रांनो, हे तर संपूर्ण झालं, पण संपूर्ण महाराष्ट्राचं एकच आतुरता आहे की बकासुर पायरा कोण असेल. तुम्ही कोणताही चॅनल घ्या, त्याच्या खाली एकच कमेंट तुम्हाला पाहायला मिळेल, बकासुर पायरा कोण. आणि मित्रांनो, कालच जे बकासुर जे संतोष मामा आहेत यांनी मुलाखत देऊन एक ट्विस्ट आणलेला आहे या पेडगावच्या मैदानामध्ये. कारण त्यांनी मुलाखत देत असताना सांगितलं की बकासुर पायरा अजून फिक्स झाला नाही, सर्जासोबत नियोजन होतं, फिक्स झाला सर्जाचा पायरा, पण नियोजन कुठेतरी कॅन्सल होण्यात होतं आहे, म्हणजेच नियोजन पायरा अजून फिक्स झाला नाही असं सांगितलं. आणि तेव्हापासून एक खळबळ म्हणजेच एक ट्विस्ट आला आहे या मैदानामध्ये की बकासुर पायरा कोण असेल. संपूर्ण महाराष्ट्रात एकच इच्छा आहे की बकासुरने हॅट्रिक करावी. पण मित्रांनो, मुलाखत दिल्यापासून सगळीकडे एकच चिंता आहे की बकासुर हॅट्रिक करेल का नाही, बकासुर पायरा नक्की कोण असेल. कारण जर घोटचा सर्जा असेल तर काय वादच नाही, बकासुर 100% हॅट्रिक करेल. मित्रांनो, जर बकासुर पायरा सर्जा नसेल तर कोण असेल? कारण जर आपण पाहिलं तर जेव्हा जेव्हा या टॉपचं मैदान झालं आहे आणि बकासुर पायरा कुठेतरी कॅन्सल झाला आहे, तेव्हा मुरुमकरांचा सुंदरने साथ दिलेली आहे. पण यावर्षी सांगण्यात येतं की सुंदरचा पायरा टिटवीसोबत फिक्स झाला आहे, ते 100% माहीत नाही, पण सांगण्यात येतं आहे. आणि जर मित्रांनो जर सर्जा नसेल तर अजून एक चर्चा चालू आहे की संतोष मामाने हा पायरा, सर्जासोबतचा पायरा फक्त आणि फक्त वायदेसाठी कॅन्सल केला आहे. कोणता तरी नंदी आहे त्याने 2-3 लाख वायदे दिले. पण मित्रांनो, हे मला तर वाटतं की हे अफवा आहे, असल्या उगाच अफवा पसरू नका. कारण हे मैदान म्हणजे बकासुरच्या अस्तित्वाचा प्रश्न असणार आहे. कारण संपूर्ण महाराष्ट्राचं फक्त आणि फक्त बकासुरकडे जे लक्ष लागलं आहे. सगळ्यांनाच वाटतं की आपला स्वतःच नंदी हरावा, पण बकासुरनेच हॅट्रिक करावी असं संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे. त्यामुळेच अशा या मोठ्या मैदानात संतोष मामा हे चूक करू शकत नाहीत. संतोष मामा काय कोणताच मालक अशी चूक करणार नाही. त्यामुळे हे अपवास असेल आणि नक्कीच संतोष मामा धप्पा देतील असंच वाटतंय. कारण आपण पाहिलं तर पुसेगाव हिंदकेसरी तेव्हा सुद्धा एकच चर्चा होती की बकासुर पायरा सर्जन आहे, सर्जन आहे आणि अचानक मैदानामध्ये बाकासोबत सर्जाच आपल्याला पाहायला मिळाला. त्यामुळे नक्कीच हा धप्पाच असेल अशीच बघूया. आज 10 वाजल्यापासून लाय लॉट काढण्यात येतील आणि तेव्हा संपूर्ण प्रश्नांचे उत्तर आपल्याला मिळतील. या मैदानासाठी बकासूरला आणि येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.